श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक 13 व 14. श्लोक 13वा. बहु इच्छिसी कीर्ती सन्मान काही, सुखाचा तुला अंतरी लेश नाही. फुकाचे मुखे नाम ते कान ये रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, तुला कीर्ती व सन्मानाची अतिशय अपेक्षा असते, पण यातून तुला कणभरही सुख मिळत नाही. भगवंताचे नाम घ्यायला काही द्रव्य तर खर्च करावे लागत नाही, मग हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? जगात जन्माला येऊन गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वच जण कीर्तीची अपेक्षा करत असतात. विद्वान पंडित असेल तर त्याला आपल्या पांडित्याची कीर्ती व्हावी असे वाटेल, तर भांडी घासणाऱ्या मोलकरणीला ही भांडी किती स्वच्छ घासते असं लोकांनी म्हणावं असं वाटेल. ही सर्व अहंभावाचीच वेगवेगळी रूपं आहेत. एकूण लोकात आपले अस्तित्व उठून दिसले पाहिजे ही मनीषा असते. चार लोकात कसं दिसेल, लोक काय म्हणतील हाच विचार सतत मनात असतो. त्यासाठी मनुष्य प्रयत्न करत असतो, पण वास्तविक लोक दोन्ही बाजूने बोलत असतात. गाढव घेऊन जाणाऱ्याची गोष्ट प्रसिद्धच आहे. कोण म्हणतं गाढवावर बसून जायचं नाही का? गाढवावर बसल्यावर गाढव दबून बसलं की तेच लोक गाढवावर का बसायचं असं म्हणतात. लोकी बरे म्हणाया कारणे भल्यास लागते सोसणी असं समर्थाने म्हटलेलं आहे. लोकांनी चांगलं म्हणावं याकरता सर्व सहन करावं लागतं, पण म्हणून लोक चांगलं म्हणतीलच असं नाही. समर्थ दासबोधात म्हणतात, कीर्ती पाहो जाता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, विचारे वीण कोठेची नाही, समाधान श्रीराम. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा, अंतर्यामी श्रीराम. खरं सुख हवं असेल तर मनुष्याने सारासार विचार करावा. असार आहे ते सर्व नाशिवंत आहे, सृष्टी असार आहे, नाशिवंत आहे, आज आहे तर उद्या नाही. तर परमात्मा सार आहे, तो अविनाशी आहे, तोच देवस्वरूप आहे, त्याच्याच प्राप्तीचा वेध घेतला पाहिजे. परंतु मनुष्य परमात्मा सोडून इतर गोष्टींमधून सुख मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. पण सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे, असाच त्याला अनुभव येत असतो. हवे ते विषय मिळाले नाहीत की दुःख प्राप्त होते, किंवा विषयांना कंटाळला की त्या विषयातून मग त्याला सुख मिळत नाही. विषय हे तर विनाशी आहे, त्यामुळे त्यापासून अविनाशी सुख कसं मिळेल?
मग अविनाशी सुखाची प्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल तर अविनाशी अशा परमात्मा प्राप्तीचीच इच्छा केली पाहिजे, तरच खरं सुख प्राप्त होईल. त्याची प्राप्ती करून घ्यायची तर राममंत्रासारखा सोपा उपाय नाही, असं समर्थांनी सांगितले. श्लोक 14वा. रवी सूत ते दूत विक्राळ येती, तुझ्या लिंग देहासी ओढून नेती, तुला खांडिती मुंडिती दंडिती रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, विक्राळ असे यमदूत तुझ्यावर हल्ला करतात व तुझ्या लिंगदेहाला जबरदस्तीने ओढून नेतात, तुझे तुकडे करतात, तुझं मुंडन करतात, तुला दंड देतात. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? मनुष्याचे आयुष्य किती क्षणभंगूर आहे. प्रत्येकाला माहीत असतं की एक ना एक दिवस मृत्यूच्या स्वाधीन व्हावं लागणार आहे. तरीही प्रत्येकजण आपण तेवढे अमरत्वाचा पट्टा घालून आलो आहोत असं वागत असतो. हीच गोष्ट आश्चर्य करण्यासारखी नाही का? तीच गोष्ट समर्थ सांगत आहेत की
रवी सूतते दूत विक्राळ येती.
रविसूत म्हणजे सूर्यपुत्र. सूर्याच्या संज्ञा व छाया अशा दोन पत्नी. त्यातील संज्ञेचा ज्येष्ठ पुत्र तो यमराज अथवा धर्मराज. या धर्मराजाचा पुत्र होता युधिष्ठिर. एकदा त्याची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने यमराजाने यक्षाचं रूप घेतलं व त्याने युधिष्ठिराला काही प्रश्न विचारले. तेव्हा युधिष्ठिराला यक्षानं विचारलं होतं की किम आश्चर्यम, आश्चर्य कोणतं आहे? तेव्हा युधिष्ठिरानं उत्तर दिलं होतं की अहन्यहनि भूतानि गच्छन्ति ह यमालयम शेषा स्थावरम इच्छन्ति किम आश्चर्यम अतः परम. जगामध्ये रोज प्राणी यमाच्या घरी जात आहेत, परंतु जे यमाच्या तावडीतून वाचलेले आहेत ते अमर होण्याची इच्छा करतात, यापेक्षा आश्चर्य ते कोणते? समर्थ सांगतात की यमाचे दूत येतील व तुझा लिंगदेह ओढून घेऊन जातील. स्थूल देह, सूक्ष्मदेह, कारणदेह व महाकारण देह असे चार देह मानलेले आहेत. प्राणी मात्र स्थूल शरीर सोडतात तेव्हा सूक्ष्म शरीराने वावरत असतात. सूक्ष्म शरीराने
सप्तदशावयवानी लिंग शरीराणी.
अवयवास्तु ज्ञानेंद्रिय पंचकम बुद्धी मनसी कर्मेंद्रिय पंचकम वायू पंचकम चेती असं वेदांत सारात म्हटलेलं आहे. 17 अवयवाने युक्त असलेल्या शरीराला लिंग शरीर असं म्हणतात. पंचज्ञानेंद्रिये नाक कान डोळा त्वचा व रसना, पंचकर्मेंद्रिये हात पाय वाक पायू व उपस्थ, पंचप्राण प्राण अपान व्यान उदान आणि समान असे 15 आणि बुद्धी व मन असे लिंगदेहाचे 17 अवयव सांगितलेले आहेत. मृत्यू झाला की जीवाचा स्थूल देह नाहीसा होतो, पण जीव लिंग शरीराने राहतो. स्थूल देहात झालेले संस्कार लिंगदेहात असतात. स्थूल देहातील कर्म हा लिंगदेह बरोबर घेऊन जातो. त्या कर्माप्रमाणे यमराज त्याला दंड करतो, पुन्हा जन्माला घालतो असं तत्वज्ञान सांगतं. ही मर्यादा देवानेच लावून दिलेली आहे. ऐसी मर्यादा लाविली देवे म्हणून नीतीने वर्तावे, नीती न्याय सांडिता भोगावे यम यातनेसी. सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे, असं समर्थांनी दासबोधात म्हटलेलं आहे. एकूण पृथ्वी तलावरचं आयुष्य हे क्षणभंगूर आहे. यमाचा घाला केव्हा येऊन ठेपेल याचा नेम नाही. मृत्यू भेणे पळो जाता तरी मृत्यू सोडीना सर्वथा, मृत्यास न ये चुकविता काही केल्या. घटिका गेली पळे गेली काळ वाजे ठणाणा, आयुष्याचा नाश होतो रामकारे म्हणाना. कबीरही सांगतात, कबीर कहा गरबी येऊ काल गहै कर केस, ना जाणो कहा मारिसी कै घर कै परदेस. कबीर म्हणतात की अभिमान करू नका. हे आयुष्य इतकं नश्वर आहे की घरी किंवा परदेशी मृत्यू कधी केस पकडून मारेल हे सांगता येत नाही. यमदूताने केस पकडले फरफटवीत नेईल, यमदरबारी उभा करून तव मृत्यू लेख वाचेल. चित्रगुप्त हा असे यमाचा वकील रे सरकारी, वकील पत्र तू तुझे सोपवी धावेल तो मधवारी. कबीरांच्या दोह्याचं हे स्वैर रूपांतर केलंय सौ Manisha Abhyankar यांनी. आयुष्यातील एक एक क्षण कमी होत आहे. गेला क्षण परत फिरून येणार नाही. तुला खंडिती मुंडिती या चरणातून जीवाला यमदेवाच्या दरबारी कसे क्लेश भोगावे लागतात ते सांगून रामनाम घेण्याकरता समर्थांनी प्रवृत्त केले आहे. तेव्हा जीवात जीव आहे तोपर्यंतच सोप्या अशा राममंत्राचा जप करायला हवा, तरच या संसार सागरातून उद्धरून जाता येईल. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आज इथंच थांबूया.